व्यवसाय करा पण पार्टनरशिपमध्ये नको, हे आपल्याला आपल्या घरातल्यांकडून सांगितलं जातं की पार्टनरशिप केली की तुम्ही फसणारच आहात. मुळात तुम्ही पार्टनर निवडता ज्यावेळेस ना व्यवसाय करताना, त्यावेळेस तो पार्टनर कसा आहे, तुमच्यामध्ये ज्या कमी आहेत त्या त्या पार्टनरचे प्लस पॉईंट असले पाहिजेत आणि त्याचे जे निगेटिव्ह पॉईंट्स आहेत ते तुमचे प्लस पॉईंट असले पाहिजेत, तर ते कॉम्बिनेशन जमेल. म्हणजे मी मार्केटिंगमध्ये एक्सपर्ट आहे, मी सेल्समध्ये एक्सपर्ट आहे आणि मी पार्टनर पण सेल्स आणि मार्केटिंगचा एक्सपर्ट घेतला तर त्याच्यात बिझनेसमध्ये व्हॅल्यू ॲडिशन काय होणार आहे? मला जर मार्केटिंग आणि सेल्स चांगलं येतं तर माझा पार्टनर जो आहे तो ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये, ऑपरेशन्समध्ये चांगला असला पाहिजे. अशी जर पार्टनरशिप झाली तर ती कधीच फेल नाही जात. आणि दुसरं म्हणजे पार्टनरशिप करताना पार्टनरशिप ॲग्रीमेंटपेक्षा ना तुम्ही त्या पार्टनरबरोबर किती काळ एकत्र मजा मस्ती करू शकता हे जर तुम्हाला कळलं की बाबा येस, माझा जो पार्टनर त्याच्यावर मी चांगला वेळ घालवू शकतो, तर ती पार्टनरशिप लाँग टर्म टिकते. नाहीतर फक्त त्याच्याकडे पैसे आहेत म्हणून त्याला पार्टनरशिपमध्ये घेतला किंवा माझ्याकडे पैसे आहेत आणि त्याच्याकडे स्किल्स आहेत म्हणून मी त्याला पार्टनरशिपमध्ये घेतला, अशा पार्टनरशिप कधी टिकू शकत नाही. तर मग ते जे आपले घरातले किंवा जुने लोक बोलतात की पार्टनरशिप करू नका, तर मग त्या केसमध्ये त्यांचं खरंच होणार आहे.